ए चला की पटा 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 आवरा लवकर, चला लवकर चला. अल्ला का तिथं काय बड्डे झाल्यावर जायचं का काय? मला गणित कळणार तुमचं बाबा. अंधार ना अंधार पडला. हा कुठे गेली माणसं? मला का आवरा की असं करायला रे?
तरी म्हणलं असं काय एवढं अचानक असं बोलायला येतं, नटून आला होय.
नटून म्हणजे गावात नटवलं, तुमच्या पूर्ण नटून गेले की म्हणलं तुम्ही आवरा चाल, पाडदेशी या चाल. चला चला आवरा लवकर पटा.
आवरत होत नाही ह्याचा. मी
गडी माणसं सगळे झाली. हा बाचीचा वाढदिवस व्हायचा तर तिकडे ते नाराज झाली,
शर्ट
मग काय कर तुम्ही झोपला उठे नाव कवाची कवा आणि उठवल्यावर असं करतात.
बाची राडा लागली मोठ्या मोठ्या. चला मग चला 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 आवरा, काय तर बायको बोलायला लागली. सगळं गाव नटलं, लेकरं तशी ठुली.
झाली की नटली की.
तुमच्या तुम्ही नटला हो आणि माझं राहिलं म्हणत तसंच का नाही?
आम्ही तर कुठं नटलो, तिथं जाऊन नटायचं आहे.
तरी बी पारुशात जरा जरा उजळत दिसतंय की.
आधीच ताई म्हणले ते तुमच्या नावच्या चपात्या ठेवते.
अहो ते का घालायच्या ते कप्पे तिथलं.
होय. बरं बरं चाल चालतंय. एमरे चाललाय बाचीला आणायला, जरा बाबा घेऊन ये पाठमिरी. अगं बहिणीचा वाढदिवस अंदाज इतके शाळेत हिंडती होय. हा सुट्टी घ्यायची अशी सुट्टी, बहिणीचा वाढदिवस आहे म्हणल्यावर खर पुढे
शाळेत हिंडते तुम्हाला दिसते शाळेत हिंडते.
तिथं
वाढला का दरवाजा? काय म्युझिक लावतोय. आणली गिपट चिखलात पार्किंग केली डायरेक्ट गाडी.
बघा आम्हाला उतरवायचं जरा माझं बरोबर.
कसे सगळे चिकुल चिकुल झालं सगळं, चिखलात लावली गाडी आम्हाला. आता निघती का नाही परत जाताना काय माहिती रिवर्स ना आता. हा निघती का नाही काय माहिती रिवर्स ना आता, निघती ती. एवढा चिकुल झाला नाही म्हणा.
निघते.
हा इकडे बी जागा होती बरं का, या टँकावर लावायला पाहिजे गाडी. खादगीला आणा गेली पीठ.
चालावं लागतंय, नाहीतर पिठाचा डबा माझ्या अंगावर आणि मी पिठाच्या अंगावर अशी व्हायची.
Happy birthday.
Thank you. पण बर्थडे कुणाचा आहे?
Happy birthday happy. लेक नाही, लेक नाही म्हणून तुला.
आईला दिलं.
बरं ऍडव्हान्स मध्ये मला परत तिला दे.
हा का नाही का शिवाने लेक नाही म्हणून तुला का नाही खुश आहे?
आल्या
पण तिला माहित नाही की चिवला
तुला आणायचं जाऊन आण.
म्हणतो सर परत दिले का तरी
रडकुंडे आली होती ती सकाळपासून, कालच्यापासून. तिला लय मजा केली रात्री, काय सांगू तुला. नाहीच म्हणलं मामा येत, गाडीत अडकते म्हणलं, येऊ दे नको म्हणले मामाला, माझ्या बड्डेला काही यायची द्यायची काही गरज नाही म्हणली. बंट्याच्या बड्डेला जा, तणीच्या बड्डेला जा म्हणा, माझ्या बड्डेला कशाला येशील म्हणा.
अगा कसा आहे बेत? एक टांके कोंबडे हो
डवारा
डावरा पेशल या लागतंय नेहा गवळीच्या घरी.
डवारा वांग्याचा.
हा सगळे वासाने इकडे आले जे माणसं माणसाला पण बड्डे
वर वांग्याचा. नवीन काय केलंय बघा हो.
मी जाते मग.
बड्डे करला काय येईना, गेली शाळेत, तिला आणायला जावं लागेल शाळेत. तेवढे हा होईल होय, खुश होईल तेवढी.
आणायला जावं लागते.
हा, यात काय? अरे वा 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 वा, मस्त गमगमीत वास सोडलाय बहिणींना नाद खोळा.
जिरा राईस,
वा वा, एक नंबर छान.
जिरा राईस.
त्यात काय?
त्याच्यात शिळ ही वय मसाला आहे, मसाला,
पनीर मिक्स केले.
मसाला.
पनीर मसाला.
खोबरं खोबरं.
फ्रीज मध्ये कोशिंबीर आहे.
वा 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 वा, बघू काय आहे फ्रीज मध्ये. वा, कोशिंबीरचा बेत सगळा दिसेल तुम्हाला, बेत हळूहळू सगळा. होय, हा, बाचीला घेऊन येतो की, बिचारी नाराज झाली, तिला खुश करावं जरा.
हा.
होय, गरगरीत.
हा, आता मामाला बघून मामीला बघून खुशच होते.
हा, शाळेत जाय. कसा आहे सरप्राईज? कसा आहे? कसा आहे surprise?
Happy birthday to you.
Thank you,
Happy birthday to you.
thank you.
कसं आहे, कसं आहे?
कसा आहे सरप्राईज? कसा आहे?
म्हटलं सरप्राईज द्यावा, कसं वाटलं? लय रडू आलतं का नाही? आहे का नाही?
रडू आलतं काय?
मग काल रडणार होती मी.
का ग? काय?
गरीबाकडून प्रिय बाचीला सप्रेम भेट.
हो.
काय बरोबर उघडलं होतं. छपडी बघायची होती रे.
अच्छा.
गरीब मामाकडून बाचीला छोटस गिफ्ट,
अयो, गरीब मामा,
त्यामुळे उलट उघडलं म्हणजे.
हा, त्यामुळे म्हणलं उलटा उघडा रे.
गरीबाकडून
जरा हे तुमच्यासाठी गिफ्ट.
हा, ते ती तुझ्यासाठी गिफ्ट, ही बहिणीला गिफ्ट.
काय लागा कागद मला.
साडी घालायची.
चांगला आहे का गिफ्ट? चांगला आहे का?
हा,
आता आणि त्याच्या ब्लाऊज आता
एक नंबर आहे ना?
त्यांना दिलेला मी शिवून.
हा, तर मस्तपैकी बड्डेला हिला तयार करायचं आता छानपैकी आपल्या साडीवर.
कुणाकडे आहे?
हा, एक नंबर साडी दिसते तुला आता. एक नंबर, एक नंबर माणूस आहे तो म्हणायचं मला. हो,
आता घालून दाखवायचे.
तुमचं
आवडलं का?
एक नंबर.
एक नंबर.
हा.
पप्पी दे एक मग.
मम्मीला अजिबात द्यायची नाही तुमची साडी.
हा.
पप्पी देऊ.
मम्मीला कोणाला द्यायचे नाही, हे आपलं आपलं गिफ्ट आहे, आपलं आपण ठेवायचं.
हा.
ए
तरी आता
गरीब मामाकडून
लगा
बड्डेला मस्त पैकी बाचीला, हा गरीब मामाकडनं
आहे, गरीब मामाकडून.
काय चुकीचं आहे?
असं आता हिला
चुकीचं आहे.
मम्मीला द्यायचं नाही म्हणलं ते चुकीचं.
नटवायची. माझ्या साडी अख्ख्या बड्डे दिसणार आता जळकून. होय, हा, गुलाबी गुलाबी करून टाकतो आता हिला जंकी पंकीमध्ये. होय, चला मग आवरू आता पटा
हा.
लोक शपथ सगळं सेम सेम आणलंय.
पटा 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 पटा.
केक पण गुलाबीच आहे.
वा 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 वा.
वा वा, सगळं जुळून आले रेशमी गाठा.
फुग फुग
जुळून रेशीम गाठ आली.
रेशमी
फुगा पण गुलाबीच आहे, तर सगळं गुलाबीच घेतलंय
मग
अरे वा वा वा,
आम्ही.
नातखोळा झाला का नाही बघ बरं.
मग बघा बरं.
बघ, ही इथं काय लिहिलंय बघ.
इथं काय लिहिलंय बघ आधी.
बघ.
गरीब मामा आहे ते, गरीब मामा आहे.
हा.
मनानं हाय की हो गरीब.
झाकून ठेव.
पाठी बदला, पाठी बदला.
नको, राहू दे राहू दे राहू दे.
राहू दे.
चोरटे बड्डे व्हायच्या आधीच लागली खायला. हा हावरे बड्डेचा का बड्डे तर होऊ द्या तवरच लागला तुम्ही चारायला.
सगळे हो का इकडे गँग बसली खायला सगळी.
ही म्हणली माझ्यापासून पार्टी मी खायला लागलो.
बड्डेची पार्टी.
काय का बड्डे झाल्यावर पार्टी असती का आधीच?
आज काय पापडाची जिलेबीची पार्टी रे.
ही म्हणली आधी दिली हो. म्हणली डब्बा जरा जेवण आहे खा म्हणली हो.
काय का माणसं तुम्ही.
तू केलं
वाव चांगला केक आहे, एक नंबर विषय. फुलपाखराचाच आहे की?
फुलपाखराचंच आहे.
फुलपाखराच्या पुरीसारख्या फुलपाखराला केक.
बटरफ्लाय बटरफ्लाय एक नंबर ना, ट्रेंडिंगला निघले.
छान आहे, छान आहे, एक नंबर आहे. येऊ तर ती अजून तुमच्या आवरत तर होत्या. बाचीच्या खरेदी वाढदिवसाची
कसे कसे हवा मामाची.
पैसा तो देणार आहे.
नाही बाबा
तुमचं तुमचं काय ठरलंय मला काय माहिती.
काय नाही का नाही बाहेर ठरलं आपलं.
आता मामा देणार आहे बाबा.
हा मामा देणार आहे आपलं काय नाही बाबा.
ते तुमचं तुमचं काय ठरलंय आम्हाला काय माहिती नाही, आम्ही फक्त घ्यायला आलो तुमच्यासोबत.
बरं बरं असू दे असू दे.
चला आपलं बहीण भाऊ जाताव केक हळूहळू हळूहळू घेऊन होय, चालत चालत पायी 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 पायी.
हा नाही तर काय, कोण सुद्धा आलं नाही हो घ्यायला.
मग काय डेकोर
पैसे देणार आहे ते म्हणून कोण सुद्धा आलं नाही आमच्या संग.
चला चला, नटले सेम सेम साड्या घालून.
बाया नटल्या सगळ्या. हे चला चला लवकर, हे आली सगळे same same.
चला birthday girl, Birthday girl कुठे?
तयार झाले तिकडे सगळ्या फ्रेंड आलेले त्या इकडे सगळे.
हो
किलोमीटर रोज.
अजून केक खायचा.
हा गिफ्ट दे, गिफ्ट फोडायचं का कधी फोडायचं, परत फोडायचं कसं? हॅपी बर्थडे म्हणा आधी, गिफ्ट द्या.
आता ही अजून झाल्यावरच
गिफ्ट बाय.
गिफ्ट आहे पण परत द्यायचं. पुरीसनी उभा करू त्यांना शेजारी.
हा
वर वर उठवायचं वर, असं नाही खाली.
इकडे बघा मम्मी पप्पाचं गिफ्ट. या फोटोला धुमाकूळ केला नाही का होय?
पण फोटो काढलाय कोणी शेवटी?
मी आहे. थांबा एक फोटो हाणू. धन्यवाद म्हण, धन्यवाद म्हण.
धन्यवाद धन्यवाद.
मंडळ आपला आभारी आहे म्हण.
Thank you thank you मंडळ आपल्या बरे.
फोटो काढणाऱ्याच
फोटो काढणार.
नाकाला लावू का तुझ्या? लगेच चालेल नाही का? सर की तू. मी ना काय बॉक्स मध्ये पॅक करून आले फरशी धुवायचं औषध.
मागं दिसतंय ती.
फरशी
परशी पुसायचं औषध आणलंय.
काय झालं?
थांबा, हे फोडा फुगा.
हाय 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 हाय.
फुगा फोडा.
हे सोड.
अहो, त्यात दोन आहेत का अजून?
थांब की.
दोन्ही फुगे फोडले त्यात काय तर.
अरे, ह्यात काहीच नाही.
काय आहे त्यात?
आता हे फोड.
लय लांबपर्यंत झाला आता ते.
अयो मामी लयच हे केलंय बाबा.
कागद बांधून.
कागद कागद हाय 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 काय तर.
लय लांब आहे ते. कागदात कागद आहे ते अजून. पोत्यात पोत्यात.
एवढ्या मोठ्या एवढंस गिफ्ट आणलंय ना, काय लागा.
पण त्यांना आवडण्यासारखं आहे.
लांब ठेवलं होतं त्यामुळे. सात समुद्राच्या पलीकडे. हा, सात समुद्राच्या पलीकडे ठेवलं होतं.
हा,
अरे तीन तीन आहेत की.
हा, ठेवते आता बॉक्स. बघा. खायचा नाही.
डायरेक्ट चाकून फाड. लय मोठं गिफ्ट आणलंय पाहुण्याला.
हा, असला मोठा बॉक्स.
छोटस काहीतरी गिफ्ट आपल्या लेकीसाठी आणलं या.
फोडायला बी ना. एवढं मोठं गिफ्ट आणलंय.
खाल्लं नाही का सकाळ?
ए थांबे जरा, 2 मिनिट थांब की. हा, उरका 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 फास्ट.
तू
हवा आहे तुझी हवा. वर्ष दोन वर्ष काय मागायचं नाही आता.
हा हा, पुढच्या दिवाळीत येऊ.
हा, पुढच्या दिवाळी खाऊन टाका. खाऊन तुला जायची, खाऊन टाक चिव.
जो पागल आहे.
ह्यांना ह्यांना दे इकडं इकडं.
ए, तिकडे दे त्यांना सगळ्यांना. ते दुकानात
खाने का मटेरियल लेके आए.
थांब, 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 थांब.
घ्या चुरमुर खाऊन घ्या, चुरमुर खाऊन घ्या. ऍक्शन. भाव राहिला, भाव राहिला. हा
थांबा, यांना जाऊ द्या, थांबा.
दादू केक चारतो का?
असं उभं बाळ.
वरा देतो. अरे मध्ये घेऊन घ्या का असं करायला लागली दादा कधी
हवा. ए, हवा, ए, जरा. ए, ए, जा, उमड्या, उमड्या, चल.
काय त्यात दिल्यासारखं खा आता.
हा.
काय झालं? रुपये गेला.
काढा, जाऊ द्या.
हा, इकडे बघा, इकडे बघा. हा
या तिकडे उभा राहा, हा, बस ते.
मामी.
झाला होय. जेवण संपलं.
ह्यांचा फोटो काढायला झालं होतं आमचं त्यांच्या संग.
ए, आमच्या तिघींचा फोटो काढायचा भैया.
फोटो काय नाही, पण ह्याला चपात्या करताना व्हिडिओ काढायला लागलो बघ.
हा?
चपात्या करताना साधा पोरी बिरीने बघावं लागतंय. पोरग लय सुगर नाही गड्या कामाला होय.
हाय हाय, सुगरण आहे.
म्हणलं कोण आहे येऊ बाय माणूस?
बाय माणूस ना, माणूस आहे नुसता.
तिनं म्हणले जावई ती चांगला हाय, त्यालाच करून घेणार आहे म्हणले आता.
म्हणून चपात्या करायला झोपवलं का त्याला?
तेच म्हणलं मामी, मी चपात्या भाजू लागतो. म्हणजे अगोदर सासूचं कसं आहे.
पिलू म्हणते.
कोण येते? जेवा जेवा चाबऱ्यानं जेवा सा बोलत नाही ते मला.
हा, तुम्ही जेवण बसला आमच्या आधी. आम्हाला बोललं का जेवायला हा?
मेनू काय काय बघू दे मला.
पनीर,
हा, हा.
वांग, चपाती, कोशिंबीर, पापड, भात आणि जिलबी.
हा, जिलेबी दिली नाही तुला, जिलेबी घे. हा. काय दिली?
बस की रे. तू खा माझ्यावरची.
तनीला जिलेबी दिली नाही तनी.
देऊन टाका मग. उलीशी द्या, उलीशी.
हा धर. उलिशने म्हणल्यावर की एवढी असती.
म्हणजे एक एक.
बरं चल, अजून एक. हा एवढं. हा बस का? उलिशने म्हणतील मोठाला डेडा घातली. खरं पुढे.
त्यातला निम्मा पडला पण जाऊ द्या.
हाव रे.